नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जुन्नर तालुक्यातील डिंगोरे या ठिकाणी आलेलो आहोत आणि डिंगोरे गावाला सबंध महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे ते म्हणजे सोनवणे बंधू. आणि या सोनवणे बंधूंपैकी श्री गणेश आर्ट या गणेश कारखान्याचे जे सर्वेसर्वा आहेत ते महेशजी सोनवणे माझ्यासोबत आहेत. आपणा सर्वांना माहिती असेल की गणेशोत्सव अगदीच काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे आणि त्यानिमित्तानेच गणेश मूर्ती कारखान्यामध्ये अंतिम हात मारण्याचं काम या मूर्तींना आता सध्या सुरू आहे. आणि हेच जाणून घेण्यासाठी आज आपण श्री गणेश आर्ट या मूर्ती कारखान्यामध्ये आलेलो आहोत. सर, आपले आपला आवाजमध्ये मनापासून स्वागत. गणेश उत्सव अगदीच काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. तुमच्या या गणेश मूर्ती कारखान्यामध्ये बरीचशी लगबग आम्ही या ठिकाणी पाहतो आहोत. किती काम पूर्ण झालेलं आहे, किती बाकी आहे, काय सांगाल?
सर जी, आमच्याकडं पूर्ण 7000 मूर्ती होत्या. 7000 मूर्त्यांमध्ये आत्ता आमचे जवळजवळ 5,000-5,500 मूर्ती, 6000 मूर्ती रेडी झालेल्या आहेत. ज्या मूर्ती छोट्या होत्या घरगुती स्वरूपातल्या, त्या सर्व आत्तापर्यंत रेडी झालेल्या आहेत. आणि आत्ता आमची लगबग चालू झाली आहे मोठ्या गणेश मूर्तींची, मंडळांची मोठ्या मूर्ती पेंटिंग करण्याची तयारी आपली चालू झालेली आहे. आता घरगुती मूर्ती बऱ्यापैकी जवळजवळ 99% पूर्ण झालेल्या आहेत.
किती तुम्ही आपल्या या कारखान्यामध्ये गणेश मूर्ती बनवत असता, किती कामगार यासाठी तुम्हाला लागत असतात, याबद्दल नेमकं काय सांगाल?
माझ्या कारखान्यामध्ये आत्ता 7000 मूर्ती होत्या. 7000 मूर्ती असताना माझ्याकडे 12ही महिने कंटिन्यू काम चालतं. त्यात माझ्याकडं कंटिन्यू कामाला जवळजवळ 14 लोक माझ्याकडं आहेत. 14 लोक प्लस आमच्या घरचे कार्य सर्वजण, अशा आम्ही मूर्त्या बनवतो. त्याच्यानंतर आत्ता ह्या स्वरूपामध्ये आता मूर्ती जवळजवळ 60 ते 70% मूर्ती आता कारखान्यातून सेल झालेली आहे. म्हणजे स्टॉलवर लावण्यासाठी या मूर्त्या गेलेल्या आहेत. आता एक 40% मूर्ती अजून कारखान्यामध्ये शिल्लक आहेत, ती पण बुकिंगची आहे, ते स्टॉलकडे जातात आपल्या पट्ट्यांमध्ये.
सध्या गणेश मूर्तींना अखेरचा हात देण्याची लगबग तुमच्या कारखान्यामध्ये सुरू आहे, आम्ही पाहतो आहोत. मात्र पॅन्डेमिकच्या नंतर आता गणेश जे भक्त आहेत ते गणेशोत्सव साजरा करण्यासाठी अतिशय उत्सुक आहेत. तर आपल्या कारखान्यामध्ये कमीत कमी किती रकमेपासून ते जास्तीत जास्त किती रकमेपर्यंत गणेश मूर्ती उपलब्ध आहेत? तुम्ही ग्राहकांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
आपल्याकडं मूर्ती आत्ता सध्या एक फुटापासून 10 इंचापासून ते आपल्याकडं जवळजवळ 7 फुटापर्यंत गणेश मूर्ती आपल्याकडं आहे. एक फुटाचे रेट म्हणजे 250 ते 300 रुपयापासून मूर्ती सुरुवात होती, तर घरगुती मूर्त्या एक 3-4 हजारापर्यंत आपल्याकडं मूर्त्या आहेत घरगुती स्वरूपाच्या.
दिवसेंदिवस महागाई वाढतच चाललेली आहे. याचा परिणाम साहजिकच तुमच्या ह्या कच्च्या मालावरती देखील झालेला असेल. तर गणेश मूर्तींच्या जी किमती आहेत त्या वाढलेल्या आहेत की त्याच आहेत, काय सांगाल?
नाही, गणेश मूर्तीच्या किमती नक्कीच वाढलेल्या आहेत. ह्या वर्षी पेट्रोल डिझेलचे बाजार वाढल्यामुळे सगळे ट्रान्सपोर्टच्या गोष्टी वाढल्या गेल्या, POP झाले, कलर झाले, सगळ्या गोष्टी वाढल्या गेल्यामुळे गणपतीच्या मूर्तीमध्ये जवळजवळ 20% ते 25% वाढ झालेली आहे यंदा. पण जेणेकरून ते करणं भागच आहे आम्हाला, कारण की त्याला काही पर्यायच नाही.
बऱ्याचदा पर्यावरणपूर्वक गणेशोत्सवाची मागणी केली जाते, मूर्ती म्हणजे शाडू मातीच्या मूर्ती आपण बसवल्या पाहिजेत असं बोललं जातं. तर तुमच्या कारखान्यामध्ये POPच्या मूर्ती बनवल्या जातात की शाडू मातीच्या मूर्ती बनवल्या जातात, याबद्दल तुमचं काय मत आहे? ग्राहकांची कशी मागणी असते?
आम्ही जेणेकरून POPच्याच मूर्ती कारखान्यात बनवतो. पाठीमागच्या वर्षी शासनाचा नियम होता की जेणेकरून पर्यावरणपूरक मूर्ती शाडू मातीच्या बसवावा, ते आम्ही प्रयत्न केले. शाडू मातीच्या मूर्ती बनवल्या, 1001 मूर्ती आम्ही त्यावेळेस बनवली. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला लॉस झाला. ती मूर्ती बनवल्यानंतर तिची ठेवसपर्यंत, पेंटिंग करसपर्यंत त्या जवळजवळ 20 ते 25% मूर्ती आमच्या डॅमेज झाल्या. ते असून ग्राहकापर्यंत जे ग्राहकांनी आमच्यापर्यंत मूर्त्या बुक केल्या, न्यायच्या टायमिंगला त्यांच्या ट्रान्सपोर्टमध्ये कोणचे हात मोडले, कोणचे पाठ क्रॅक गेले, तर ह्या गोष्टी डॅमेज झाल्या. त्याच्यानंतरही काही लोकांच्या मूर्ती घरी गेल्यानंतरही बसवल्यानंतर मांजर गेली तिथून किंवा उंदीर पळाला तरी त्या मूर्त्या डॅमेज झाल्या. लोक त्याच्यापासून नाराज झाले. त्यामुळे लोक जेणेकरून आता POPच्याच मूर्त्या आम्हाला द्यावा अशी मागणी करतात आमच्याकडं. त्यामुळे आम्ही जास्त करून प्राधान्य POPलाच सध्या देतो आहे. त्यामुळे लोकांची नाराजी निर्माण होते शाडू मातीपासून. त्यामुळे आम्ही जेणेकरून POPच्याच मूर्ती द्यायचा प्रयत्न करतो आहे.
बरेच असे जे ग्राहक असतात की गणेश भक्त जे असतात की ज्यांना दगडूशेठ अशा पद्धतीने गणेश मूर्ती हवी असते, कशा पद्धतीने ग्राहकांची मागणी असते, कोणत्या मूर्तीला ग्राहक सर्वाधिक या ठिकाणी पसंती दर्शवतात?
कसं आहे, हे एरियानुसार ठरलेलं आहे. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये दगडूशेठ गणपतीला जास्त प्राधान्य आहे. आपल्या इकडली पुणे जिल्ह्यातली लोकं जेणेकरून दगडूशेठच मूर्ती आम्हाला द्यावा अशी मागणी करतात. मुंबई साईडला लालबाग पॅटर्न असलेल्या मूर्त्या आम्हाला द्यावा. काही काहींची हौशिक लोक असतात, बालमूर्त्या द्या बोलतात, बालमूर्त्यांची मागणी करतात. म्हणजे प्रत्येकाच्या चॉईसनुसार प्रत्येकजण मूर्त्यांची मागणी करतो आणि आपल्याकडे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जवळजवळ 150 ते 175 व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येकाला लागण अशी मूर्ती आपल्याकडं रेडी स्वरूपात आहे. वेगळे पण म्हणजे मूर्ती आम्ही जेणेकरून POPच्या मूर्ती सध्या बनवत आहे. त्या मूर्ती फिनिशिंग, त्याची पॉलिश, त्याची फिनिशिंगचं रंगसंगती हे प्रॉपर करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, जेणेकरून नॅचरली कलर वापरायचे पण प्रयत्न आता आमचे चालू आहेत, जेणेकरून का पर्यावरणपूरक असे कलर आम्ही वापरायचा प्रयत्न आता सध्या जस्ट करतो आहे कारखान्यामध्ये. हे वेगळे पण आमच्याकडे सध्या आहे. सर्व मूर्ती ह्या ग्रामीण भागामध्ये जातातच, पण त्यापूर्वी पूर्वी मुंबईमध्ये जातात, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, ठाणे, वसई, गुजरातपर्यंत पण मूर्ती जातात, प्लस पुण्यामध्ये जातात, नाशिकमध्ये जातात. अशा भरपूर ठिकाणी स्टॉलसाठी आपल्या गणेश मूर्ती इथून जातात आणि मग राहिलेल्या मूर्ती आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मग सेल होतात.
तर हे होते श्री गणेश आर्टचे सर्वे सर्वा मूर्तिकार महेशजी सोनवणे. त्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे आणि मूर्ती बनवण्याची जी सर्व प्रक्रिया आहे आपण ती जाणून घेतलेली आहे. गणेशोत्सव अगदीच काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे की गणेश बाप्पा, गणपती बाप्पा आपल्या घरी कधी येणार आहेत. जर तुम्हालाही सोबक आणि आकर्षक गणेश मूर्ती हव्या असतील तर एक वेळ जुन्नर तालुक्यातील डिंगोरे येथील श्री गणेश आर्टला अवश्य भेट द्या आणि आपली मूर्ती या ठिकाणी बुक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मंडलिकसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, डिंगोरे.